नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या टू यमी फॉर टमी या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक हेल्दी नूडल्सची रेसिपी बघणार आहोत. नूडल्स आपल्या सगळ्यांना आवडतात कारण की ते यमी असतात, मस्त टेस्टी लागतात, पण ते हेल्दी असतात का? सो एक हेल्दी ऑप्शन आपण घेऊन आलेलो आहोत नूडल्सचा, ज्वारीचे नूडल्स. तर बघूयात यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. ज्वारीचे नूडल्स करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत वाफवलेले ज्वारीचे नूडल्स, त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. बटर, इथे भाज्यांसाठी आपण गाजर, कोबी, सिमला मिरची आणि कांदा असे उभे चिरून घेतलेले आहेत. इथे आपण ज्या भाज्या आवडतात त्या ॲड करू शकतो. बॉईल कॉर्नसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. चवीसाठी मीठ, soya sauce, tomato ketchup, Schezwan sauce. जर रेड चिली सॉस किंवा ग्रीन चिली सॉस ॲड करायचा असेल तर तो आपण आवडीप्रमाणे इथे ॲड करू शकतो. आणि इथे मी दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या आहेत. आपण शेजवान सॉस वापरणार आहोत, त्याच्यामुळे लसूण जरा कमी वापरणार आहोत. ज्वारीचे नूडल्स करण्यासाठी सगळ्यात आधी आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण अर्धा चमचा इतकं मीठ घालून घेणार आहोत आपण. आणि त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी इतकं गरम पाणी घालायचं आहे. आणि आता हे सगळं एकत्र करून हे पीठ आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत, मुरून ते खूप छान फुलून येईल. आता हे पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचे. दहा मिनिटांनी हे पीठ आपण हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे आणि त्याचा एक गोळा तयार करायचा आहे. असा छान गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि तेल लावलेल्या सोऱ्यामध्ये आपण हे पीठ भरणार आहोत. आणि आता याचे नूडल्स तयार करून घ्यायचे आहेत. सोऱ्यामध्ये आपण पीठ भरून घेतलं आहे. आता एका जाळीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि ह्याच्यावरती आपण हे सोऱ्याच्या साहाय्याने नूडल्स पाडून घ्यायचे आहेत. आपल्याला शक्यतोपरी जाड आकाराचं जी चकती असते तिचा वापर करायचा आहे, म्हणजे नूडल्स तुटणार नाहीत.
असे नूडल्स घालून झाले की वरतनं थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे ते नूडल्स शिजल्यावर पण एकमेकाला चिकटणार नाही. असं ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे आणि आता आपण हे साधारण दहा ते बारा मिनिटाकरता शिजवून घेणार आहोत. एका इडली पात्रामध्ये आपण पाणी तापत ठेवलं होतं आणि त्याच्यामध्येही आपण जाळी ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. आता बघूयात नूडल्स करण्याची कृती. सगळ्यात आधी कढई तापत टाकल्यावर त्याच्यामध्ये आपण बटर टाकणार आहोत आणि लगेच त्याच्यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण ॲड केल्यावर त्याच्यामध्ये आपण सगळ्या भाज्या घालून घेणार आहोत. नूडल्समध्ये भाज्या फार शिजवत नाहीत. नूडल्समध्ये भाज्या शिजवत नसल्यामुळे आपण हे चरचरीत होईपर्यंत आपण ते ठेवायचं आहे. आता भाज्या थोड्या परतून झाल्यावर याच्यामध्ये आपण पाव चमचा मीठ घालणार आहोत. सध्या आपण भाज्यांपुरतं मीठ घालतोय आणि त्याच्यामध्ये जे सगळे सॉस आपण घेतले होते ते ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी शेजवान सॉस, टोमॅटो केचप आणि सोया सॉस. हे सगळे सॉस आपण आपल्या आवडीप्रमाणे ॲड करायचे आहेत. कमी जास्त प्रमाण असू शकतं. ज्यांना तिखट आवडतं ते शेजवान सॉस किंवा रेड चिली सॉस जास्त घालू शकतात. आता आपण थोडीशी साखर ॲड करूयात. मी साहित्यामध्ये साखर सांगितली नव्हती, पण आपण थोडीशी साखर याच्यामध्ये घालू शकतो, कारण की आपण सोया सॉस वापरला आहे. सोया सॉस थोडा टँगी असतो. अक्षरशः अर्धा चमचा साखर घातलेली आहे मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण नूडल्स ॲड करायचे आहेत. नूडल्स घातल्यावर थोडं मीठ ॲड करणार आहोत परत. आपण नूडल्स जेव्हा वाफवून घेतले त्या पिठातही आपण मीठ घातलं होतं, त्या त्याचा अंदाज घेऊन आता आपण मीठ घालूयात. आणि आता हे एकत्र करून घ्यायचं आहे की आपले ज्वारीचे नूडल्स रेडी आहेत. नूडल्स रेडी आहेत. आपण आता डिश सर्व करूयात.
ज्वारीचे हेल्दी नूडल्स रेडी आहेत. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कळवा आणि माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.